नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे मस्त मस्त मटकीची भाजी. तर बघा, असे छान स्वच्छ दोन पाण्याने मी धुवून घेतलेले आहे मस्त मटकी. आणि बघा, मी छान असे कोंब फोडून घेतले होते अगोदर. आणि मी अगोदर पण एक व्हिडिओ टाकलेला आहे, कोंब कसे फोडायचे मटकीला, असं एक व्हिडिओ टाकलेला आहे मी, तर तो सुद्धा तुम्ही पूर्ण बघा. तर मी आता हे मस्त 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि आता आपण हिला छान 10 मिनटं असं शिजवून घेऊ. तर बघा, इकडे मी गॅसवरती अगोदर 1.5 ग्लास पाणी ठेवलं होतं गरम करायला आणि पाणी असं कोमट झालेलं आहे मस्त. आता आपण त्याच्यामध्ये मटकी टाकू शिजायला. छान अशी मऊ शिजवून घ्यायची मस्त 10 मिनटं. तर बघा, छान अशी मटकी शिजलेली आहे. 10 मिनटं मी छान अशी शिजवून घेतलेली आहे. आता आपण एका वाटीत ही काढून घेऊ. आता कढईमध्ये तेल टाकून घेऊ आपण अगोदर. तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे मस्त. तेल छान असं गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं मोहरी टाकू, मोहरी आणि जिरं मी सगळं अंदाजेच घालणार आहे. आता जो आपण लसूण ठेचून घेतला आहे तो लसूण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एक अख्खा कांदा घेतला होता मी मीडियम साईजचा, तो असा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा बी छान असा तळून घ्यायचा तेलामध्ये.
छान असं 3-4 मिनटं अशाच पद्धतीने ढवळत राहायचं मस्त. पूर्ण कांदा छान तळून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही मस्त तळला गेलेला आहे कांदा, सगळं जिरं मोहरी सगळं. आता आपण याच्यामध्ये मसाला ॲड करू. आता आपण 1 चम्मच काळा मसाला, थोडंसं कमी घेतलं आहे मी 1 चम्मचला गरम मसाला, 1 चम्मच लाल तिखट, धने पावडर आणि थोडीशी हळद. हे छान असं मिक्स करून घ्यायचे मस्त. 2 ते 3 मिनटं छान तेलामध्येच मसाले छान तळून घ्यायचे. आणि तिथं आता मी कढीपत्ता टाकणार आहे. कढीपत्तासुद्धा छान असा तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. छान असा अर्क उतरतो तेलामध्ये आणि भाजीला छान खमंग खमंग वास सुटतो मस्त. तर बघा छान तयार झालेले आहे आता आपले मसाले वगैरे सगळं तयार झालेले आहे. आता आपण त्याच्यामध्ये मटकी टाकू आता. तर बघा छान मस्त अजून परत 5 मिनटं छान शिजवून घ्यायची व्यवस्थित. तर आता आपण परत त्याच्यात पाणी ॲड करणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसारच टाका, कमी जास्त.
तर बघा छान असं मी पाणी वगैरे ॲड केलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. तर बघा इथं मी शेंगदाण्याचं कूट अगोदर रेडी केलेलं होतं, घरात रेडी होतं माझ्याकडे. तर मी पोहे खायचे चम्मच आहेत, 2 चम्मच घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. तर आता छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता कमी गॅसवरतीच मस्त 5 मिनटं छान अशी शिजवून घ्यायची मस्त मटकी. तर बघू शकता तुम्ही भाजीला छान अशी उकळी येते मस्त. आता आपण त्याच्यात कोथिंबीर ॲड करायची. आता कोथिंबीर मी जास्तच टाकणार आहे, कोथिंबीरमुळे छान अशी चव येते भाजीला. तर बघा 5 मिनटं झालेली आहेत, छान अशी भाजी तयार झालेली आहे आपली मस्त मटकीची भाजी, एकच नंबर झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही मटकीची भाजी तयार झालेली आहे, एकच नंबर झालेली आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.